नमस्कार, माझं नाव राजवंडा चिंपाल कडोले, निमशिरगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही शेतकरी?
मी शेतकरी आहे.
तुम्हाला शेती?
इथं माझी 1 एकर जमीन आहे.
आणि
या रानामध्ये माझं ऊस केलेलं 1 एकर. ऊस वाळत असल्यामुळे आम्ही हे पॉईंट घेतलं आहे.
बोरचं पॉईंट घेतलं.
बोरचं पॉईंट घेतलं आम्ही इथं. त्या पॉईंटला आता अर्धा इंच, अर्धा
नाही, थांबा जरा, थांबा. मला मला एक सांगा तुम्ही आता, केसिंग किती फूट घातले?
केसिंग 40 फूट घातले.
की ह्या केसिंगमध्ये 35 ते 38 फुटाला वल चिखल आलतं का?
हो, ओलं चिखल आलं होतं.
हा, मग वल चिखल आलतं याचा अर्थ किमान अगदी अर्धा इंची पाणी, अर्धा ते पावणा इंची पाणी असू शकतं.
हो, अर्धा इंच.
हा माझा अनुभव आहे, गेले 45 वर्षाचा माझा अनुभव आहे की ह्याच्यामध्ये केसिंगला बोरवाल्यानं होलं पाडली काय?
नाही नाही, होल नाही पाडले.
त्यानं पाडलं नाही, त्यामुळे या केसिंगच्या बाहेर पाणी राहिलंय. या अर्धा पावणा इंची पाणी आता शेतीसाठी ते म्हणजे आणखी प्लस झालं असतं. खाली लागलेलं पाणी अधिक वरचं पाणी दोन्ही मिळून पाणी चांगलं आलं असतं बोरमधनं. पण ह्या बोरवाल्यानं फार मोठी चूक केलेली आहे. शेतातलं बोर आहे हा, का पर्क्युलेशन वॉटर नाही किंवा घाणेरडं पाणी येते, केसिंगला होलं पाडा नको असा विषय नाही. आणि हे शेतातलंच बोर आहे, इथं पर्क्युलेशन वॉटर अजिबात नाही. आणि ह्याला केसिंगला होलं पडले असते तर अर्धा पावणा इंची यात पाणी झालं असतं. त्यानंतर खाली थर गेल्यानंतर आणि थोडं पाणी लागलेलं आहे. हे दोन्ही मिळून माझ्या माहितीप्रमाणे किंमत कमीत कमी अगदी ह्या बोरमधून केसिंगला जर होलं पडले असती तर अगदी कमीत कमी म्हणजे 1.5 इंची 24 तास पाणी हे चालणारं बोर आहे. आणि ह्याच्यामध्ये 1 एकर इंच क्षेत्र आहे, त्याला टिबकला आराममध्ये चालतं हे 1.5 इंची, तर हे सक्सेस झालं असतं. पण बोरवाल्याची चूक आहे ह्यात, केसिंगला होलं पडलेलं नाहीत. दुसरी गोष्ट अशी, खाली किती फूट गेल्यानंतर थर बदलून जरा पाणी आलतं?
एक 38 ते 39च्या आसपास पाणी.
ते त्यानंतर खाली किती फुटाला आलं?
त्यानंतर पाणीच नाही. खाली जवळजवळ 290ला थोडं रान आणि परत जरा जादा चिखल चालू झालं.
जादा चिखल झाला. 200 म्हणजे 290ला ह्यात आणि परत जरा पाणी लागलेलं आहे ह्यात. आता त्यात आणि काय केलंय, बोर किती फूट मारली?
बोर हे 500 फूट बोर आहे.
बोर 500 फूट मारलेले आहे. आता ह्याच्यामध्ये तसं पाहिलं तर होलातला स्टोरेज वॉटर मोठा झाला याचा. केसिंगला होले पडलं तर केसिंग बरोबर पाणी राहिलं असतं ते. शिवाय खालला 500 फुटापासनं वरचं 40 फुट जरी काम राहिलं असतं, बाकीचं होल रोजच्या रोज भरून राहिलं असतं. होलातला स्टोरेज वॉटर अधिक येणारं पाणी दोन्हीही मॅच करून पंपाला दिलं असतं आणि पंप चांगल्यापैकी चालला असता. ह्यात एक बोरवाल्याची फार मोठी ह्यात चूक आहे. शिवाय बोर मारून संपल्यावर हवा मार, गाळ बाहेर काढ, 10 मिनटं थांब, हवा मार, गाळ बाहेर काढ, 10 मिनटं थांब, असं 3 ते 4 वेळा बोरिंगवाल्यानं केलं काय?
नाही नाही, केलं नाही ते काय.
ह्याला फ्लशिंग म्हणतात. बोरवाल्यानं हे कुठेही असू दे जगायपटी बोर, हवा मारणे, गाळ बाहेर काढणे, 10 मिनटं थांबणे. 10 मिनटं का थांबायचं? होलातलं पाणी गोळा व्हायसाठी.
नाही जर त्याचं डिझेल जळत आहे म्हणून तो नकार देत असेल तर भले त्यांना शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावं. ह्यामध्ये पाणी घालायचं बोर मारून संपल्यावर आणि जास्तीत जास्त पाणी घालून त्यातलं गाळ बाहेर काढायचा, हवा मारायची गाळ बाहेर काढायचा, परत पाणी घालायचं, हवा मारायची, गाळ बाहेर काढायचा. असं 4 वेळा केलं असतं तर हे फ्लशिंग चांगलं झालं असतं, पाण्याची तोंडं ओपन झाली असती. हे 290 फुटाला जे काय लाल भडक जमीन लागली आणि वलं चिखल आलं असं म्हणतात, हे तो पण पडदा ओपन झाला असता पाण्याचा. त्यातलं पाणी अधिक केसिंगमधलं पाणी हे अगदी किमान 1.5 इंची राहिलं असतं आणि त्याच्यातून म्हणजे ह्या 1 एकराला ठिबक पद्धतीनं वापरता आलं असतं, दुसरी बोर मारावी लागणार नव्हती. परंतु आता ह्या केसिंगला होलं पडणारी काही मंडळी आहेत, त्यांच्याकडनं कमीत कमी काय आता खर्च जे काय त्यांचा असेल तो त्यांनी देऊन परत केसिंगला होलं आता पाडायला पाहिजेत. या बोरवाल्याचा प्रसाद म्हणायचं, त्याच्या चुकीमुळे आता ह्यांना 5-7 हजार रुपये आता आणि विनाकारण खर्च करायला लागणार आहेत. होलं पाडून त्यातलं पाणी अधिक खालचं पाणी फ्लशिंग करून किमान 1.5 इंची चालणार असं माझं व्यक्तिगत मत आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्याच्यामध्ये 7.5 HP, 7.5 HP ना, 7.5 HP किती स्टेजचा पंप टाकला होता?
हो, 7.5 7.5 12.
7.5 HP 12 स्टेजचा पंप ह्यात टाकला होता. आता नियमाप्रमाणे 7.5 HP हे 500 फूट मारले बोर, तर साधारण 560वर हे पंप ठेवलेले असण्याची शक्यता दाट आहे, कारण खाली 30-40 फूट गाळासाठी सोडावं लागतं. ते 460वर हे पंप ठेवून तिथनं पाणी उपसायला आणि पाणी लागले ते केवळ बारकं पाणी लागले. बोर मारताना ओलं चिखल जरासं पाणी, मोठं काय पाणी वाहिलेलं नव्हतं या बोरमध्ये. आणि अशा ठिकाणी पंपवाल्यानं 7.5 HP 12 stage, 12 स्टेजचा पंप टाकला होता.
12
आता एक स्टेज त्यांचा माझ्या माहितीप्रमाणे वेगवेगळ्या पंपाचं वेगळं असतं, तरी पण 50 फुटाचा एक स्टेज असावा. 12 पंचे 60, 600 फुटावरून पाणी काढणारा तो पंप आहे असं माझा अंदाज आहे. स्टेज ॲक्च्युली तपासावा लागतो, ठीक आहे. तर ह्याच्यातून 7.5 HP pump टाकून हे टेस्टिंग केलं आहे. ॲक्च्युली 1.25 इंची 1.5 इंची पाण्यासाठी 7.5 HP pump जो टाकला आहे तो खरोखरच एक डोळ्यात धूळ घालायची, शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळ घालायचं काम आहे. त्याला कमीत कमी 3 इंची पाणी असतं तर हे 7.5 HP pump बसवायला पाहिजे होता. हे पंपवाल्याचे हे टेस्टिंग फसवं टेस्टिंग म्हणायचं, शेतकऱ्यांनी फसवून एकच पंप सगळीकडे वापरायचा. वेगवेगळ्या बाबा पाणी किती लागले त्याप्रमाणे खोलीप्रमाणे पंप बदलावे लागतात. कधी 3 HP पाहिजे, कधी 4 HP पाहिजे, कधी 5 HP पाहिजे, कधी 6 HP पाहिजे, कधी 7 HP पाहिजे. असं पंपाची व्हरायटी ही बदलावी लागते. का तर HP किती आणि पाणी किती लागलं आहे आणि किती खोली आहे त्याच्यावर HP आणि स्टेज ठेवावा लागतो. पण हे एका पंपवाले, ह्या पंपवाल्यानं काय केलं आहे, सगळ्या जमिनीतनी आसपासच्या शेतकरी अडाण्या या तर काय कळत नाही म्हणून 7.5 HP 12 स्टेजचा पंप टाकून इथं फसवणूक केलेली आहे. ह्या बोरला जर 3 इंची पाणी असतं किंवा 2.5 इंची पाणी असतं तर ते 7.5 HP योग्य होता. पण इथं जे पंप टाकला आहे ते चुकीचा पंप टाकला आहे. हे किमान माझ्या माहितीप्रमाणे हे पंप 3 HP 26 टेचा पंप पाहिजे होता, तर हे पंप चांगल्या पद्धतीने काम करतात. 1.5 इंची 24 तास काढून दाखवला असता आणि ह्यांना टिबक करून हे सोपं गेलं असतं. आता मला पानाडी म्हणून बोललो दुसरा पंप मारायला, याचा अर्थ ह्यांना ना 50,000 रुपयाला आता 50-60 हजार रुपयाला आता परत त्यांचा खर्च करायला लावायचा आहे. आता हा खर्च करायला लावायचा का माझ्यासारखा जुना पानाड्यानं याचा सल्ला द्यायचा, हा इथं आता प्रश्न पडला आहे. माझ्या माहितीप्रमाणे केसिंगला होलं पडल्यानंतर कमान आत्ता 1.5 इंची हे पाणी चालणार, ह्याच्यावर टिबक चालणार आहे, असा माझा ह्यांना आता सल्ला आहे. वास्तविक यांना दुसरी बोर मारायची आवश्यकता नाही.